नमस्कार, माहीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चटपटीत रसरशीत गुळांबा बनवून दाखवणार आहे. त्या अगोदर माहीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला चमचमीत रेसिपी बघायला भेटतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी कच्च्या तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तीनही कैऱ्या मी खिसून घेतल्या. तर एक वाटी कैरी खिसून झालेली आहे. तर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये गरम करायला पाणी ठेवायचं. एक वाटी खिसलेली कैरी आहे तर एक वाटी गूळ पाण्यामध्ये टाकायचा. पूर्णपणे गूळ वितळला की त्यामध्ये विलायची पावडर टाकायची. तर पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. तर आता आपण खिसलेली कैरी टाकूया त्यामध्ये आणि हळूहळू हे पाणी म्हणजे कैरी शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता हळूहळू पाणी पण पूर्णपणे आटायला लागलं आहे आणि किती मस्त चकाकी दिसते. तर कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिटं लागतात. तर हळूहळू पाक तयार व्हायला लागले आहे. तर रसरशीत असा कैरीचा गुळांबा दिसतोय. तर जास्त पुढं न जाता आपल्याला इथेच गॅस बंद करायचा आहे पूर्णपणे. जास्त जर पुढं गेला तर असं घट्ट होतं आणि गुळांबा रसरशीत होत नाही. त्यामुळे पाक पुढं न जाऊन देता अशा टेम्परेचरमध्ये आपण गुळांबा बनवून घ्यायचा आहे. तर येथे आपला कैरीचा गुळांबा तयार झालेला आहे. तर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. अशा झटपट रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.